Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे मऊसूद अशी तांदळाची इडली. तर यासाठी मी इथे 1 कप परिमल तांदूळ, 1 कप साधा तांदूळ, अर्धा वाटी पोहे आणि 1 वाटी उडदाची डाळ अशा प्रपोर्शनमध्ये हे इडलीसाठी साहित्य घेतलं आहे. याला वेगवेगळं धुवून आपल्याला भिजत ठेवायचं आहे एक 7-8 तास तरी. त्याला धुवून वगैरे झाकून ठेवून द्यायचं एक 7-8 तास. त्यानंतर आपण याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला त्याची जाडसर पेस्ट नाही करायची आहे. आणि असं मी एका स्टीलच्या मोठ्या डब्यात याला असं पीठ करून ठेवून दिलं होतं. दुसऱ्या दिवशी हे पीठ फुलून असं छान त्याला छान फर्मेंट झालं. तुम्ही बघू शकता खूप छान फर्मेंट झालं आहे. आता आपण याची इडली बनवायची आहे. इडली पात्रामध्ये मी पाणी घातलं आहे, 1.5 कप पाणी घातलं आहे आणि त्याचे जे मोल्ड आहेत त्याला तेल लावून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरेसं असं हे जे आपण इडलीचं बॅटर करून घेतलं आहे ते घालणार आहोत. इडलीचं हे पीठ बनवण्यासाठी मी दुपारी एक 12:30 1च्या दरम्यान तांदूळ आणि उडदाची डाळ, पोहे हे सर्व मी त्यावेळेला भिजत घातलं आणि संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान त्याला वाटून घेतलं. म्हणजे जेव्हा मला सकाळी लवकर इडली करायची असेल ना तरी पण पीठ वेळेत तयार होईल त्याप्रमाणे आदल्या दिवशी मी तयारी करून ठेवली. आता पाणी उकळलं आहे म्हणून मी ही इडली पात्रामध्ये आपण जे पीठ ते केलं ते ठेवलेलं आहे. याला आपण आता एक 15 मिनटं तरी वाफ देणार आहोत. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. यासाठी मी अर्धा नारळ, कोथिंबीर, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे मिरची आणि एक 7-8 लसूणच्या पाकळ्या, सोबतच मीठ आणि मी लिंबूसुद्धा यामध्येच पिळून घेतलेला आहे. म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सर्व आता मिक्सरला लावायचे. इथे आपली चटणी तयार आहे. तिला मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आपण आता ह्याला वरून फोडणी घालायची. त्यासाठी मी 2 मोठे चमचे तेल, जिरं, मोहरी, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या, ज्या काश्मीरी मिरची असते ती, त्या आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आपण आता ही कढीपत्ता वगैरे सगळं घालून थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपण आता ह्याला फोडणी देणार आहोत. जी चटणी केली त्याला फोडणी, चटणीला फोडणी दिल्यामुळे चटणीला एक उत्तम अशी छान चव येते, म्हणून याला फोडणी द्यायची असते. अशी आपली ही चटणी तयार आहे. तुमच्याकडे कैरी असेल ना तरी पण तुम्ही कैरी या चटणीमध्ये घालू शकता, याला खूप छान अशी चटणी तयार होईल. आता आपण इडली पाहूया. एक 15 मिनटं झाली आहेत, आपली इडली तयार आहे.
आपण काय करायचं आहे, इडली तयार झाली ना की तिला हे काढून बाहेर ठेवून द्यायचं, 1-2 मिनटं तरी ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, जेणेकरून त्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ना, स्टीम होण्याची जी प्रोसेस आहे ना, ती बंद होईल आणि इडली आपल्याला सहजपणे काढता येईल. म्हणून आपल्याला याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सहज आपण इडली निघाली आणि शिवाय इडली पात्रालाही इडली चिकटली नाही आहे. अशी ही छान मऊसूद अशी इडली आपली तयार आहे. हे बघा, खूप छान इडली तयार होते. पोहे घातल्यामुळे त्याला अजून छान मऊसूदपणा येतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.